नमस्कार. आजचे पंचांग दोन ऑगस्ट शुक्रवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. संत namdev महाराज संजीवन समाधी सोहळा, संत शिरोमणी namdev महाराज यांना त्रिवार वंदन. एकनिष्ठ रहा, सगळी कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. Shri Swami Samarth. शुभ शुक्रवार. आजच्या दिवसाची सुरुवात आई महालक्ष्मीच्या दर्शनाने करूया. तुम्हाला मी याआधी एक Vedic Switchwords दिलेला आहे, Shreem. Shreem हा शुक्रवारी सकाळी सूर्योदयापासून एक तासाच्या आत प्रथम शुक्रवारी एक हजार आठ वेळा त्याचा जप करणे व तसेच दर शुक्रवारी असे एकवीस शुक्रवारी Shreem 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 हा जाप कमीत कमी एकशे आठ वेळा करणे. त्या एकशे आठ पेक्षाही तुम्ही अधिक वेळ करू शकता, जोपर्यंत तुम्हाला पैशाची गरज पूर्ण होत नाही तोपर्यंत. तसेच तुम्ही दर दररोज करावा Shreem हा उप हे Vedic Switchwords म्हणावा एकशे आठ वेळा, त्याने तुमची पैशाची जी अडचण आहे ती दूर होईल. पैशासंबंधित जो काही त्रास असेल तो दूर होईल. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक दोन ऑगस्ट वीसशे चोवीस, दिन शुक्रवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून चौदा मिनिटांपर्यंत. चंद्रोदय तीन ऑगस्ट रोजी सकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी तर चंद्रास्त संध्याकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांनी. मास आषाढ पक्ष कृष्ण, तिथी त्रयोदशी दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर चतुर्दशी. नक्षत्र आर्द्रा सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. योग हर्षण दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत, त्यानंतर वज्रयोग. करण वणीच दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर तीन ऑगस्ट पर्यंत विष्टीकरण तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर शकुनीकरण. चंद्र राशी मिथुन ही तीन ऑगस्ट पर्यंत सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर कर्क चंद्र राशी, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य. brahmamuhurta सकाळी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत अतिशय शुभ समय हा असतो हा brahmamuhurta. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपासून ते एक वाजून अकरा मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून चौपन्न मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून चौदा मिनिटांपासून ते सात वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. या काळात भोजन करणे, जेवण करणे किंवा तसेच केर कचरा काढणे या दोन गोष्टी वर्ज्य कराव्या. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन्ही गोष्टी वर्ज्य केलेल्या करायला हव्यात. राहू काळ हा अशुभ समय अकरा वाजून सात मिनिटापासून सकाळी तर बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत दुपारी. गुलिक काळ हा सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते साडेनऊ वाजेस्तो. यमगंड हा दुपारी तीन वाजून एकोणसाठ मिनिटापासून तर पाच वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन दिशाशूल पश्चिम पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येऊ शकतात. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. माझा साप्ताहिक राशी भविष्य आणि तसाच मासिक राशी भविष्य यापैकी एक मी व्हिडिओ या रविवारी प्रदर्शित करेल, तर तो तुम्ही अवश्य बघावा, त्याने तुम्हाला या महिन्याची माहिती मिळेल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.